बघा, हा संप्रदाय हा कोणामध्ये किंवा ह्या म्हणजे आमचे पंचकृषी नव्हे तर गेले रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नव्हे नव्हे तर सिंधुदुर्गामध्ये सुद्धा आज तगायत या ठिकाणी सकाळी आरती जी केली जाते ती स्वामींची आरती केली जाते. तो एक संप्रदाय आहे, कणेरी मठ जे स्वामी आहेत, मी सुद्धा अनुग्रह त्यांचा आहे. पण कुणाचा मी अनुग्रह कुणाचा घेतला? जे मोठे महाराज होते त्यांची समाधी आज त्या ठिकाणी कणेरी मठामध्ये आहे. त्यांचा आज अनुग्रह घेऊन या ठिकाणी मी लहानाचा मोठा म्हणजे जन्माला आल्यापासून मी दोनच देव ओळखले आयुष्यात. मी मुंबईमध्ये ज्यावेळेस असताना माझं शिक्षण किंग जॉर्ज शाळेमध्ये झालं चौथीपर्यंत, कॉन्व्हेंट स्टुडंट आहे मी. त्याच्यानंतर मी खेडला आलो एल टी टीमध्ये. पण त्यावेळेस मी बघितलं पहिला देव, लहान मुलांना कसं समजतं देव कोण, तर मी बघितला पहिला देव म्हणजे गणपती. त्यावेळेस त्याची आणण्याची तयारी, त्याचं विसर्जनाची तयारी किंवा अनुषंगाने. त्याच्यानंतर मी साक्षात चालणारा जो देव बघितला ते म्हणजे मोठे स्वामी कडप्पा. मोठे स्वामी, त्यांचे चेहरा बघणे, त्यांच्या चेहऱ्याकडे बघण्याच्या तेजस कोणाकडे नव्हतं. आम्ही फक्त त्यांचे अंगठे बघितलेत गुलालने माखलेले. कधी आम्हाला त्या अंगठ्याला स्पर्श होईल या भूमिकेत आम्ही चाललो. आणि त्यांनी अनुग्रह दिला की त्यांनी त्यांचं वंशज निवडला, ते म्हणजे आता आमचे अदृश्य काडसिद्ध स्वामी. असा चेहरा, तेच तेज आणि त्याच भूमिकेमध्ये आज त्या ठिकाणी ते त्यांचं कर्तृत्व बजावतात. आणि त्यांची भूमिका मठ कसं होईल चांगलं किंवा संप्रदाय कसा विस्तार होईल आणि लोकांना आज सांस्कृतिक किंवा आध्यात्मिक प्रबोधन देणे गरजेचं आहे. आणि त्याचं योगदान मग ते नरेंद्र महाराज असू देत किंवा आपले कारसर स्वामी असू देत, अनेक असे स्वामी आहेत की त्यांच्या माध्यमातून, बरोबर असेल की त्यांना ते जातं योगदान. हे लोक नसते ना तर आपला धर्म नसता.
मी धर्माच्या किंवा सर्व धर्म समभाव घेऊन चालणाऱ्या लोकांच्या वतीने बोलतोय, कारण माझ्याकडे अनवर खान पासून आमचे लोटाचेच आहेत, सिद्दीक पासून सगळे म्हणजे महाराजांच्या पायाशी नतमस्तक मी होताना बघितलंय. त्यांनी कधी धर्मभेद कधी बघितला नाही. आता राहिला विषय हा कोण, त्याचं नाव काय, लिंगायत धर्माबद्दल बोलतो. अरे लिंगायत धर्माला मी दुजोरा देत नाही, पण तू कुठेतरी तू कुठेतरी दिशाभूल करू नको असं माझं मत आहे. शेवटला बघ, माझं म्हणणं असं आहे की मी सुद्धा उपजिल्हा प्रमुख आहे, शिवसेना रत्नागिरी, पप्पूशेठ आंब्रे. माझं मत असं आहे, कुठे आपण त्याचे आपला ध्येय कुठल्या धर्माच्या विरुद्ध नाही. माझा आम्ही ज्याला देव मानलं, कोकण आहे आम्ही. आम्ही म्हटलं का की स्वामी कर्नाटकचे आहेत, तुमचेच आहेत ना. आम्ही कोकणात आम्ही तुम्हाला मानतो, आम्ही आमचा दैवत मानतो, त्यांच्यावरती तुम्ही असं बोलणं चुकीचं आहे. मी साक्षीला आहे, मोठे महाराज ज्यावेळेस सांगितलं होतं बाबा महाराजांना की तुम्ही हे सोडा आणि साखळ्या बिकळ्या काढा आणि तुम्ही जा तिकडे. मीच बघितलंय समोरून डोळ्यांनी, साक्षी पुरावा आहे, I witness आहे. मी बघितलंय वरती मोठे महाराज असताना खाली बापू महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यामुळे हे वावग खाली पूर्ण कणेरी मठ म्हणजे लिंगायत धर्माचा सगळा वारसा आहे. आम्ही कुठं म्हटलं लिंगायत धर्माच्या विरुद्ध, पण स्वामींना याच्यात कुठेतरी अडकवून काहीतरी एखादं विधान, अरे तो तिन्ही देवाचा देव आहे, तीन तीन लोकांचा देव आहे तो, सद्गुरू आहे तो, त्या माणसाला कुठेतरी तुम्ही जर शब्दामध्ये कुठे पकडत असाल तर संप्रदायाना याची व्याप्ती भरपूर मोठी आहे. हे राजकारण राहू दे बाजूला, पण संप्रदाय जर उठला ना, संप्रदायामध्ये राजकारण नको.
अशी माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे. ते जरी असले, ते माझे गुरुबंधू असतील, त्यांचं नाव घेऊन मी तर मगाशी म्हटलं, माझी विनंती आहे त्यांना की तुम्ही हा विषय थांबवा, नाहीतर सांप्रदायिक जर विषय जर गेला पुढे तर कोण कमी नाही. प्रत्येकाला प्रत्येक माणूस, प्रत्येक भक्त उत्तर देईल. मग तुम्हाला ना या केशी विषय ना किती पडतील याचं भान ठेवा. आणि असे पुन्हा कुणी कृती करू नये, कारण तो देव माणूस आहे, तो साधा माणूस आहे. त्यांचं प्रबोधन आपण ऐकतो, त्यांचं प्रवचन ऐकायसाठी आम्ही इथनं दीडशे दोनशे किलोमीटर जातो का? कारण तिथनं काहीतरी बोध मिळतो. तर असा आदर्श, असं एक मार्गदर्शन ते कुठल्या पक्षाचे किंवा आर एस ए काही नाही, ते सरळ चालणारी व्यक्तिमत्व आहे. आपला धर्म प्रत्येकाला अधिकार असतो. मुस्लिम धर्माला प्रत्येकाचा अधिकार आहे, ख्रिश्चन धर्माला प्रत्येकाचा अधिकार आहे, हिंदूला आपला धर्म वाढवण्याचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये कोण कुठल्या धर्मावरती किंवा काय धर्मांतर कोण करत असेल आणि त्याच्याविरुद्ध बोललो असेल तर ते चालणार आणि मला ते आवडणार. आणि माझे स्वामी जे बोलले त्याच्याबद्दल मला अभिमान आहे.
स्वा- स्वामींच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर पहिल्यांदा स्वामी आज कोकणात येत आहेत, काय सांगाल?
आदर्श आहेत त्यांची पावलं म्हणजे तुम्हाला सांगतो मी की त्यांचे या ठिकाणी अनेक मठ आहेत. म्हणजे तुम्ही दापोलीला जा, आमच्या आवाशीला जा किंवा तुम्ही खोपीला जा, असंख्य मठ आहेत त्यांचे.